श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री गरुड पुराण या ग्रंथातील अध्याय 8चा सविस्तर मराठी अर्थ पाहणार आहोत. या आधीच्याही अध्यायाचे सविस्तर मराठी अर्थाचे व्हिडिओ चॅनलवर टाकले आहेत, तरी नक्की चॅनलला व्हिजिट देऊन प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या. तसेच इतर ग्रंथाचेही ओव्यासहित पारायण वाचन व्हिडिओ, तसेच मराठी अर्थाचे व्हिडिओ, तसेच सारांश टाकलेले आहेत, तरी नक्की पाहून घ्या. तसेच अवांतर वाचनाचे पुस्तकांचे सारांश सहित व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी नक्कीच त्याचा लाभ घ्या. प्रायश्चित्त, आत्मशुद्धी आणि मुक्तीचा मार्ग हे आजच्या अध्यायात आपण पाहणार आहोत. गरुड पुराणाच्या 8व्या अध्यायात भगवान विष्णू पापकर्मापासून मुक्ती मिळवण्याचा मार्ग स्पष्ट करतात. मागील अध्यायात पापकर्माचे स्वरूप आणि त्याचे परिणाम सांगितल्यानंतर या अध्यायात मनुष्याने स्वतःला कसे शुद्ध करावे, पापाचे ओझे कसे हलके करावे आणि योग्य जीवनमार्ग कसा स्वीकारावा याचे मार्गदर्शन केले आहे. इथे गरुडाचा विष्णूंना प्रश्न. गरुड भगवान विष्णूंना विचारतो की हे प्रभू, जर मनुष्याकडून पापकर्म घडले असतील तर त्यातून मुक्ती मिळवण्याचा काही उपाय आहे का? आत्म्याची शुद्धी कशी होते आणि मनुष्य पुन्हा योग्य मार्गावर कसा येऊ शकतो? यावर भगवान विष्णूंचे उत्तर. प्रायश्चित्ताचा खरा अर्थ. भगवान विष्णू सांगतात की प्रायश्चित्त म्हणजे केवळ बाह्य विधी नव्हे. प्रायश्चित्ताचा खरा अर्थ म्हणजे आपल्या चुकीची जाणीव होणे, मनापासून पश्चाताप करणे आणि पुढे ती चूक पुन्हा न करण्याचा दृढ निश्चय करणे. केवळ कर्मकांड करून पाप नष्ट होत नाहीत, तर अंतःकरण बदलल्यानेच आत्मशुद्धी होते. पुढे पाहूयात पश्चातापाचे महत्त्व. भगवान विष्णू स्पष्ट करतात की पश्चाताप हा आत्मशुद्धीचा पहिला टप्पा आहे. जो मनुष्य आपल्या चुकीचा स्वीकार करतो आणि मनापासून दुःख व्यक्त करतो, त्याच्या पापाचे ओझे हलके होते. पश्चातापाशिवाय केलेले कोणतेही प्रायश्चित्त निष्फळ ठरते.
पुढे पाहूयात प्रायश्चित्ताचे मार्ग. गरुड पुराणात सांगितले आहे की पापकर्मापासून मुक्तीसाठी काही महत्त्वाचे मार्ग आहेत. दान करणे, गरजूंची सेवा करणे, सत्य आचरण स्वीकारणे, अहंकार सोडणे, संयम पाळणे आणि ईश्वर स्मरण करणे हे प्रायश्चित्ताचे खरे मार्ग मानले जातात. या मार्गांनी आत्मा हळूहळू शुद्ध होत जातो. पुढे पाहूयात आचरणातील बदल. भगवान विष्णू सांगतात की प्रायश्चित्त म्हणजे फक्त भूतकाळातील पापाची भरपाई नव्हे, तर भविष्यातील जीवन सुधारण्याची प्रक्रिया आहे. जो मनुष्य आपल्या सवयी बदलतो, वाईट संगत सोडतो आणि सदाचार स्वीकारतो, तोच खऱ्या अर्थाने प्रायश्चित्त करतो. पुढे पाहूयात आत्मशुद्धी आणि शांती. या अध्यायात स्पष्ट केले आहे की आत्मा स्वभावत शुद्ध असतो, परंतु पापकर्मामुळे त्यावर अज्ञानाचे आवरण चढते. प्रायश्चित्त, सत्कर्म आणि सदाचार यांच्या साहाय्याने हे आवरण दूर होते आणि आत्म्याला शुद्ध आणि आत्म्याला शांती प्राप्त होते. पुढे पाहूयात मुक्तीचा मार्ग. भगवान विष्णू सांगतात की जेव्हा मनुष्य पापकर्माचा त्याग करून सत्कर्माचा मार्ग स्वीकारतो, तेव्हा तो हळूहळू जन्ममृत्यूच्या बंधनातून मुक्तीच्या दिशेने प्रवास करू लागतो. मुक्ती म्हणजे केवळ मृत्यूनंतरची अवस्था नव्हे, तर जिवंतपणे मिळणारी अंतशांतीही आहे. अध्याय 8चा मुख्य संदेश पाहूयात. गरुड पुराणाचा 8वा अध्याय आपल्याला हे शिकवतो की कोणताही मनुष्य कायमचा पापी नसतो. चूक झाल्यानंतर स्वतःला बदलण्याची तयारी ठेवणे हेच खरे प्रायश्चित्त आहे. पश्चाताप, सदाचार आणि सत्कर्म यांच्या माध्यमातून प्रत्येक मनुष्य आत्मशुद्धी करून मुक्तीच्या मार्गावर जाऊ शकतो. गरुड पुराणाचा 8वा अध्याय आपल्याला एक अत्यंत दिलासा देणारा सत्य शिकवतो. कोणताही मनुष्य कायमचा पापी नसतो.
चूक झाली तरी तिचा स्वीकार करून स्वतःला बदलण्याची तयारी ठेवली तर आत्मा शुद्ध होऊ शकतो. पश्चाताप, सदाचार, सत्कर्म हेच खरे प्रायश्चित्त आहेत. गरुड पुराण सांगतं की मुक्ती म्हणजे केवळ मृत्यूनंतरची अवस्था नाही, तर जिवंतपणी मिळणारी अंतशांती आहे. जर हा अध्याय तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर तो इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. अशाच पवित्र ग्रंथाचे सोप्या भाषेत अर्थपूर्ण शब्दात ऐकायचं असेल तर प्लीज व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजेच नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि कमेंटमध्ये आपले विचार नक्की लिहा. पुढील भागात गरुड पुराण या ग्रंथातील अध्याय 9 मध्ये नक्की भेटूयात. मृत्यूनंतर आत्म्याचा पुढील प्रवास हा अध्याय 9 मध्ये पाहूयात. तोपर्यंत सत्कर्म करा, सदाचार पाळा आणि मन शांत ठेवा. जय श्री कृष्ण, जय श्री विष्णुदेव, श्री स्वामी समर्थ, जय श्री विष्णुदेव, जय श्री कृष्ण. आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट द्या. काही चुकलं असेल क्षमा असावी. धन्यवाद.